आज महाशिवरात्री आहे, म्हणजेच शंकर आणि आदिशक्ती यांचा महासंगम. आजच्या दिवसाला महाशिवरात्री असं ओळखलं जातं आणि महादेव म्हटलं की पुणेकरांची पहिली पसंती असते ती ओंकारेश्वर मंदिराला. म्हणूनच महाशिवरात्री निमित्त पुणेकरांनी पुण्यातल्या ओंकारेश्वर मंदिरात मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. याच शुभ मुहूर्तावर पुणेकरांशी व भाजप नेते जगदीश मुळीक यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहूयात.
आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने पुणेकरांनी ओंकारेश्वराला गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. जसं की तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, आपण ओंकारेश्वराच्या मंदिरात आत्ता उभे आहोत आणि इथं जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरची लाईन जी आहे ती भक्तांची बाहेर लागलेली आपल्याला पाहायला मिळते. सोबतच पुण्याच्या वेगवेगळ्या भागातून इथं भक्त येत असतात महादेवांचं दर्शन घ्यायला. आणि आज महाशिवरात्रीचा शुभ मुहूर्त असल्या कारणाने मंदिरात बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे होम हवन जे आहेत ते देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास 3 दिवस हे होम हवन जे आहेत तेच सुरू असतात आणि आज जे आहे ते त्या होम हवनांची सांगता होते. आणि त्याच गोष्टीसाठी शिवशंकरांच्या पाया पडायला बरेचसे पुणेकर इथं गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण काही पुणेकरांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्ते.
किती वर्ष झालं तुम्ही मंदिरात येत इथे?
एक 14 वर्षापासून येते.
14 वर्षापासून येते. दर महाशिवरात्रीला तुम्ही मंदिरात?
दर महाशिवरात्रीला येते.
आणि कसं वाटतं मंदिरात येऊन?
खूप छान वाटतं. महादेवाची कृपा आणि कृपा आशीर्वाद प्राप्त होतो म्हणून सगळे काही व्यवस्थित होत आहे आणि राधाकृष्णाचं प्रेम प्राप्त होत आहे मला.
जसं की आपण पाहू शकतो की इथं आणखीन देखील काही युवक देखील आलेले आहेत. दादा नमस्कार, काय सांगशील, किती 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 वर्षांपासून मंदिरात येतो?
पहिल्यांदा झालं.
फर्स्ट टाइम आलो. कसं वाटतंय मंदिरात?
वाटते.
छान वाटतंय. आणि काय मागणार आहे यावेळेस?
पुढे चांगलं होते सगळं, शिक्षण शिक्षण वगैरे.
तर मग जसं की आपण पाहू शकतो इथं फारच भक्तिमय वातावरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि सोबतच काही व्हॉलेंटियर्स देखील इथं आहेत जे मंदिराचे जे सर्व गर्दीला टॅकल करतायत. आणि सोबतच हा एक स्वागत कक्ष जो आहे तो मंदिराकडनं इथं करण्यात आलेला आहे व तसंच इथं भाजपचे मुख्य नेते समजले जाणारे जगदीश मुळीक ते देखील इथं आलेले आहेत. दादा नमस्कार, तुम्ही आता मंदिरात आलेला आहात, दर्शन घेतलंय का?
दर्शन घेऊन आलो आता. आज महाशिवरात्र आहे, या निमित्तानं सगळीकडं उत्सव सुरू आहे आणि पुण्यामध्ये प्रसिद्ध अशा ओंकारेश्वर मंदिरामध्ये देखील भाविकांची गर्दी आहे. पेशव्यांच्या काळापासून हे मंदिर उभं आहे आणि एक पवित्र असं ठिकाण आहे, पुण्यामध्ये प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. या ठिकाणी दर्शन घेऊन मनोभावे प्रार्थना करतो.
तर मग जसं की आपण बघितलं, आता जगदीश मुळीक यांनी देखील आतमध्ये जाऊन दर्शन घेतलंय व सोबतच सर्वांचंच आरोग्य चांगलं राहावं व त्यांना पुढचं वर्ष सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशा प्रकारची मागणी देखील त्यांनी शिवशंकराकडे केलेली आपल्याला पाहायला मिळते. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.